संतोष देशमुख हत्या प्रकरणात आज बीडमध्ये मोर्चा निघत आहे. माझ्यासोबत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार sandeep kshirsagar आहेत माझ्यासोबत. भाई, आज मोर्चा निघतोय, काय स्वरूप असणार आहे, तुम्ही देखील सहभागी होणार, काय
हे आज सर्व पक्षीय, सर्व जाती धर्माचे लोक आज रस्त्यावरती उतरणार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून तिथून हा मोर्चा सुरुवात होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा एका जातीचा नाही तर एका माणुसकीला आणि संतोष अण्णा देशमुख यांना न्याय भेटण्यासाठी आज सर्व समाजाचे लोक आज रस्त्यावरती येणार आहेत.
सुरुवातीपासूनच तुम्ही जो हा मुद्दा आहे, जे हे प्रकरण आहे ते लावून धरलेलं आहे. मात्र सीआयडीचं पथक हे गेल्या काही दिवसांपासून इथं आहे, काय संपर्क झालाय, तपास कशा गतीने सुरू आहे, काय वाटतं?
मी त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना बोललेलो आहे, पण त्या तपासामध्ये कसं आहे की ते जोपर्यंत त्यांच्या चालू आहे की ते एकदम गुपित ठेवतात. तरी पण एक लोकप्रतिनिधी म्हणून वारंवार त्यांना आम्ही फोन करतो. काही गोष्टी आपण पुढे आणायच्या नसतात, तुमच्या तपासामध्ये हे होईल, पण त्यांचा तपास त्या दिशेने चांगला चालू आहे. SP साहेब आल्यानंतर सुद्धा ते 2 नंबरचे उद्योग सगळे बंद झाले, काही लोकांना अटक झाली. पण लोकांना हे म्हणजे मनात कुठेतरी राहते की आम्ही जेव्हा लोकांच्या बैठकी घेतल्या तर लोक म्हणतात की वाल्मिक कराडला जेव्हा सगळेजण म्हणतात, तुम्ही सुरुवातीपासून म्हणतात, ते सभागृहामध्ये याची चर्चा झाली, मग अटक का होत नाही? त्याच्या मागचं कारण dhananjay munde साहेबांचं मंत्री असल्यामुळं त्यांना कुठेतरी श्रेय भेटते असं लोकांचं म्हणणं आहे.
आजच्या मोर्चातून प्रमुख मागण्या तुमच्या सरकारकडे काय असणार?
बघा, काहीच नाही, फक्त माझ्या पहिल्यापासूनची मागणी, तपास व्यवस्थित झाला पाहिजे. त्याची CDR 6, 9, 11 किंवा त्या 10 दिवस, 15 दिवस, महिनाभराच्या ह्याच्यामध्ये सगळे CDR कुणी कुणी कोण आले, म्हणजे वाल्मिकांना कराड पासून अजून काही वरिष्ठ कुणाचे आलेत का तिथं कोण, हे आपण तपासले पाहिजे. आणि ही केस काय आहे, हे खोट्या केसेस करण्यामध्ये, त्यांना तरोडण्यामध्ये, मरोडण्यामध्ये खूप माहीर लोक आहेत. म्हणून ही केस तर एक अंडर ट्रायल केली पाहिजे, फास्ट ट्रॅकवरती आणली पाहिजे आणि नैतिकता दाखवून या 3-4 महिन्याच्या कालावधीसाठी dhananjay munde साहेबांनी राजीनामा दिला पाहिजे. मग प्रशासनावरती ह्याचा काही म्हणजे दबाव येणार नाही. आणि तुम्ही हे जर खरं खोटं नसलं, जे काय परिस्थिती ही लोकांसमोर आणून तुम्ही परत शपथ घ्यायला 3-4 महिन्यानंतर तयार असेल, तुम्ही नैतिकता दाखवली पाहिजे जिल्ह्याचं.
dhananjay मुंडेंनी देखील या प्रकरणातील आरोपींना फाशी झाली पाहिजे असं म्हटलं आहे.
म्हणजे एकीकडे म्हणतात फाशी दिली पाहिजे, एकीकडे म्हणतात निकटवर्ती, नैतिकता दाखवली पाहिजे ना. पहिले तर राजीनामा दिला पाहिजे, ते वाल्मिक कराडला जमा केलं पाहिजे. हा जो उद्रेक चालू आहे, हे जिल्ह्यामध्ये हा मोर्चा निघणार, तुम्हाला असं वाटतं की हा थांबणार आहे म्हणून? इथपर्यंत थांबणार नाही. उद्या अजून काही घटना घडतील त्याचे जिम्मेदार ते स्वतः असतील.
या आज कोण कोण येणार आहेत? शरद पवार साहेब देखील येणार होते. आज कोणते कोणते नेते येणार आहेत आणि एकूणच व्यवस्था कशी असणार आहे?
नाही, हा काही पक्षीय मोर्चा नाही आहे. पवार साहेबांनी त्यांच्या कुटुंबाला सांत्वन भेट दिलेली आहे. त्यांच्या घरी जी ती मुलगी आहे त्यांचं पूर्ण शिक्षणाची तयारी जिम्मेदारी ही बारामतीला राहून त्यांनी घेतलेली आहे आणि आज ते येणार नाही, त्यांचा दौराही नाही, हे चुकीच्या बातम्या काहीतरी आल्या.
तर विरोधक दुसरीकडे म्हणतायत की हे कुठेतरी राजकारण केलं जातं, एक विशिष्ट जात टार्गेट केली जाते, असं देखील विरोधक म्हणतात.
नाही नाही नाही, हे ठरणार.
हे होते माझ्यासोबत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार sandeep kshirsagar यांनी सुरुवातीपासूनच या प्रकरणामध्ये जी भूमिका आहे ती आक्रमक दाखवली. आज ते मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत आणि एकूणच त्यांनी या सर्व विषयाची जी माहिती आहे ती आपल्याला दिलेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.